काल संपूर्ण देशभरात धुळवडीचा उत्साह पाहायला मिळाला. होळी आणि धुळवडीच्या पूर्वीचाच उत्साह आणि धमाल यंदाही पाहायला मिळाली. तरुणाईने मोठ्या जल्लोषात एकत्र येऊन धुळवड साजरी केली. बच्चे कंपनीने तर गुलालाची उधळण करत एकमेकांना भिजवत मजा केल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर होळीचे धुळवडीचे व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. सामान्यांपासून ते सेलिब्रिटींचे धमाल करतानाचे रील्स तुम्ही पाहिले असतीलच, पण या व्यतिरिक्त सध्या इंटरनेटवर एका तरुणीचा व्हायरल होणारा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये चालत्या स्कूटीवर उभी राहून एक तरुणी स्कूटी चालवणाऱ्या तरुणाला रंग लावताना दिसत आहे. बेभान होऊन भरधाव वेगात हे दोघे रस्त्यावरून स्कूटीवरून जाताना दिसत आहेत. वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत ही मुलगी मागच्या सीटवर उभी राहून दोन हात मोकळे सोडून हुल्लडबाजी करताना दिसत आहे. मात्र हे कृत्य त्या तरुणीला चांगलंच भोवलं. अचानक रस्त्यावर स्कूटी समोर कार येते आणि तेवढ्यात चालक मुलगा ब्रेक दाबतो, त्यामुळे स्कूटीवर उभी असलेली मुलगी रस्त्यावर जोरात आपटते. एक्सवर शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील नॉयडा येथील असल्याचे सांगितले जात आहे. सध्या सोशल मीडियावरील या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कमेंट्स केले आहेत. यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील काहींनी केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.